नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना खूप छान असे बुंदी पाडून मोतीचूरचे लाडू बनवतोय. खूप छान टेस्टी होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आता आपण आहे ना इथे मी दीड कप बेसन घेतलेलं आहे. हे तुम्हाला मेजरमेंट सांगून देते, साहित्य किती घेतलेलं आहे ते. आणि एकदम थोडासा चिमूट भरला पण कमी सोडा लागणार आहे आपल्याला. आणि इथे आपण पाणी घेतलेलं आहे, लागेल तसं पाण्याचा अंदाज मी तुम्हाला पुढे सांगते. पण इथे आपण हे जे बेसन घेतलेलं आहे ना, हे बेसन टाकायचं आणि चमच्याने लेवल करून घ्यायचे, टाकायचं चमच्याने लेवल करून घ्यायचे, म्हणजे मग ते आतमध्ये भुसभुशीत नाही राहणार, मस्त छान असं. आणि जास्त दाबूनही नाही भरायचं आपल्याला, हे असा हलकं थोडंसं भरून घ्यायचं आहे. चला तर मग पुढे सांगते आता किती करायचं, कसं करायचं ते. आता इथे आपण पहिले बेसन एका बाउलमध्ये काढून घेऊ. हे बघा, दीड कप घेतलेलं आहे मी इथे, बरोबर दीड कपाचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. यामध्ये आपल्याला चिमूटभर सोडा टाकायचा आहे. त्याचबरोबर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण त्याआधी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं सोड्याचं, सोडा टाकलेलं. हे बघा, इथे एक कप पाणी घेते मी. पाण्याचं प्रमाण पण तुम्हाला सांगते, एकदम परफेक्ट सांगते, किती लागतंय ते पुढे पण सांगेल मी. हे बघा, थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने असं छान असं, किंवा हाताने तुम्ही हे फेटू शकता. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला, एकदम नाही टाकायचं सगळं. मी तुम्हाला इथं सांगेल किती पाणी लागले ते, कारण हे डाळीवर पण अवलंबून असतं, कोणाच्या डाळीला जास्त पाणी लागतं, कोणाच्या कमी लागतं, त्यानुसार असतं ते. आणि इथे हे पीठ एकदम आपल्याला बारीकच घ्यायचं आहे. जर तुम्ही जर घरचं पीठ वापरणार असाल तर चांगलंच आहे, विकतचं आणणार असाल तर ते बारीक पाहून आणा, या नाही तर मग आपल्या चाळणीने चाळून घ्यायचं ते. बघा, आता हे असं सगळं मिक्स करून मी हे छान फेटून घेते.
गाठ्या गुठळ्या जे असतील ना त्या अशा सगळ्या मोडून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, या पद्धतीने पाहिजे आपल्याला. हे बघा, जवळून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, असं पाहिजे बॅटर आपल्याला. हे बघा, तर तुम्हाला चमच्याने सांगते मी कसं ओळखायचं ते. हे बघा, हे जे की आपण असं बॅटर टाकतोय ना, हे बघा, इकडच्या इकडं राहतंय, इकडच्या इकडं राहतंय, म्हणजे हे परफेक्ट झालेलं आहे. आता इथे मला पाणी किती लागलं तर मी इथे पाणी पूर्ण एक कप वापरलेलं आहे. एक कप आणि थोडंसं एखादा चमचा, आपला जो नाश्त्याचा चमचा असतो ना तो लागू शकतो. जर तुमचं पीठ जर जास्त जुनं असेल किंवा डाळी, डाळीवर मी तुम्हाला पहिले पण सांगितलं, डाळीवर याचं पाण्याचं प्रमाण असतं. आता आपण बुंदी काढायला घेऊ. आता इथे मी बुंदी काढायला झाऱ्या असतो ना आपला घरात, जो तळणीचा झाऱ्या असतो नॉर्मली तो घेतलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही आपली चाळणी असते ना, किसायची चाळणी, खोबरं वगैरे किसतो आपण, ती घेतली तरी चालेल. या नाहीतर आता मार्केटमध्ये बुंदीचा झाऱ्याही भेटतो, तो वापरला तरीही चालतो. तो नसला तर मग इथे हे ऑप्शनल आहे, आपला हे जो झाऱ्या असतो ना हा, किंवा चाळणी घ्यायची मग आपली किसणी. चाळणीने पण छान येतात, पण मी ह्या झाऱ्यानेच करते कारण याच्याने छान पडतात, म्हणून मी ह्या झाऱ्या घेतलेला आहे. हे बघा, तेल आपण इथे गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, असं थोडंसं टाकून बघायचं पहिले. हे बघा, परफेक्ट वरती आलं लगेच, म्हणजे आपलं तेल छान तापलेलं आहे. जसं आपल्याला पुऱ्यांना पाहिजे ना तसं तेल क गरम करून घ्यायचं आहे ते. चला तर मग सुरुवात करू आता. हे बघा, आता आपण सुरुवात करून घेऊ. असं साईडने टाकत चालायचं आणि वरती धरायचा झाऱ्या. हे बघा कसं मस्त पडतंय, बघू शकता तुम्ही. अजिबात काही हलवायची गरज नाही आहे, काही नाही. बघू शकतात एकदम मस्त मी स्थिर ठेवलेला आहे झाऱ्या. आणि गॅस आहे ना मोठा ठेवायचा, म्हणजे छान अशा आपल्या तळून पण होतात मग. हे बघा, मस्त छान अशा गोल गरगरीत पडू राहिलेत. जास्त पण नाही टाकायच्या, कारण हे जे आहेत ना मग एकमेकाला चिपकू शकतात ते.
हे बघा, तुम्हाला दाखवते मी किती छान बुंदी पडलेली आहे बघा. अजिबात नोक टोक काहीच आलेलं नाही, गोल गरगरीत झालेली आहे. बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते. हे बघा किती छान बुंदी आलेली. तर ही फक्त दोन मिनिटासाठी छान अशी तळून घ्यायची आपल्याला. हे बघा कलर पण छान आलेला आहे तिचा. आपण आज आहे ना इथे मोतीचूरचे लाडू करतोय. हे बघा अशी मस्त छान किती छान आलेली बघू शकतात. आता थोड्या वेळ आपण गॅस कमी करून देऊ, म्हणजे जास्त पण तेल तापायला नको आहे. हे बघा जवळ दाखवते मी तुम्हाला. हे बघा एकदम हलव्यासारखी झालेली आहे बरं का, खूप छान मस्त झालेली. आता मी ना ह्या पद्धतीने सगळ्या बुंदी पाडून घेते. मी ना हे नेहमी करत असते. मी एकदा दिवाळीला पण दाखवलेले आहे चिवडा, त्याच्यामध्ये कसा टाकायचा, नमकीन जे भेटतं ना त्याच्यामध्ये अशी बुंदी राहते, ती कशी काढायची, तीन कलरचा दाखवलेले आहे. तुम्ही नक्की जाऊन बघा, दिवाळीच्या चिवड्यामध्ये केलेले आहे मी. हे बघा हा जो झारा आहे ना आता हा पूर्ण सगळ्या वेळेस आहे ना असा क्लीन करून घ्यायचा, धुवायचा नाही, फक्त क्लीन करत चालायचा, म्हणजे बुंदी ना व्यवस्थित पडते. हे बघा असं आहे ना क्लीन करून घ्यायचा. हे बघा असं तुम्ही हाताने करू शकता, चमच्याने वगैरे कशाने करू शकता, फक्त क्लीन करणं गरजेचं आहे. आता पुन्हा आपण काढू. तर गॅस मोठा करते मी. ज्या ज्या वेळेस तुम्ही कराल त्या त्यावेळेस हे बॅटर आहे ना एकदा चमच्याने हलवून घ्यायचं. बघा असं वरती ठेवायचं आणि टाकत चालायचं. हे बघा असे.
हे बघा, मस्त छान असं गोल गरगरीत बुंदी तयार झालेली आहे आपली. खूप छान दिसते बरं का. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. मस्त छान अशी बुंदी झालेली आहे. बघा आपली बुंदी बघा मस्त झालेली आहे. हे बघा, एकदम हलव्यासारखी गोल गरगरीत झालेली आहे. हे बघा, असं व्यवस्थित टाकत चालायचं आहे. हे बघा, कडेने टाकत चालायचं म्हणजे ते पीठ आहे ना आपोआप मध्ये येतं. बघा मी कसा वरती धरलेला आहे झाऱ्या, असाच धरायचा आहे. ताई आपण हलवून घेऊ मस्तपैकी. लगेच नाही हलवायचं, दोन मिनिटांनी लगेच हलवायचं. हे बघा, आतापर्यंतच्या अशा एवढ्या झाल्या आपल्यावाल्या, बघू शकतात. एकदम मस्त बुंदी एकदम गोल गोल करीत आलेली आहे. गोल गरगरीत बघू शकतात, मस्त छान आलेली आहे, एकदम हलव्यासारखी झालेली आहे बरं का. तुम्ही पण नक्की करा. हे बघा, आता इथे पूर्ण तळून झाले आपले. हे बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे. खूप छान झाले आहेत बरं का, तुम्ही पण करा. आणि खूप सोपी पद्धत आहे आणि खूप याचे दाखवलंय मी तुम्हाला. हे बघा, जवळून दाखवते. हे बघा किती छान झालेले आहे. आता हे आपण हे बघा किती छान झालेले बघू शकतात, किती छान बुंदी झालेली. एक एक दाणा मोकळा झालेला आहे, नाक टोक अजिबात काही आलेलं नाही त्याला. हे बघा मस्त झालेले आहे. आता हे आपण आहे ना थंड करायला ठेवू, पूर्ण थंड करायचं. आणि प मेन म्हणजे हे ना आपल्याला फॅन खाली नाही वा थंड करायचं आहे, नॉर्मली रूम टेम्परेचरवरच थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे पूर्ण बुंदी आपली थंड झालेली आहे. हे बघा, इथे मी अर्ध्या कपाला थोडं वरती साखर घेतलेली आहे. तर इथं आपण पाक करतोय, पाणी टाकायचं. हे बघा, इथे एक कप पाणी घेतलेलं आहे मी, एक कप आणि थोडं एक ते दोन चमचे, म्हणजे जे आपण नाश्त्याचे चमचे असतात ना तेवढे घेतलेले आहे. आता हे साखर आपल्याला मोठ्या आचेवरच पूर्ण विरघळू द्यायची आहे, मग नंतर स्लो गॅस करायचा आहे. पुढे दाखवते मी तुम्हाला.
हे बघा, इथे साखर विरघळली आहे. आता छान याला उकळी येऊ द्यायची चांगली. मी दाखवते तुम्हाला. आपल्याला आहे ना एक तारीपेक्षा थोडा कमी करायचा आहे, म्हणजे आपण जसं गुलाबजामला करतो किंवा रसगुल्ला क रसगुल्ल्याला करतो त्याच्यापेक्षा थोडा जास्त करायचा आपल्याला हा पाक. दाखवते मी तुम्हाला पुढे कसा करायचा ते. हे बघा, मस्त आता इथे उकळी आलेली आहे. आता इथे मी गॅस आहे ना स्लो करते. आता इथे आपण तोपर्यंत बुंदी आहे ना मिक्सरला थोडी पल्स मोडवर रवाळ करून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची, फक्त ऑन ऑफ करत आपल्याला ही करून घ्यायची आहे. बघा, जास्त नाही टाकायचं. हे बघा, अशी दळून घ्यायचं आहे. बघा, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. हे बघा, असं रवाळ ठेवायचं आहे. हे बघा, इथे आपला आहे ना पाक तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी. थोडासा थंड करून घ्यायचं फुंकर मारून सनी. हे बघा, पुन्हा दाखवते. तार बनतीये पण लगेच तुटते, असाच पाक आपल्याला पाहिजे. जास्त एक तारेचा नाही करायचा आहे आणि कमी नाही करायचा, एक तारेला कमी करायचा आपल्याला. आता हे जे आपण दळून घेतलेलं आहे बुंदी आहे बघा, ही आता याच्यात टाकायची आपल्याला. हे बघा, तुम्हाला वाटत असेल आता इथे हे पातळ आहे, पण लगेच ते कोरडं होतं एक दोन मिनिटांनी. हे बघा, आता आहे ना मी ना याच्यामध्ये कलर टाकला, म्हणजे पहिले ना सांगायचं तुम्हाला विसरली होते, कलर टाकला. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकतोय आणि त्याचबरोबर थोड्या मगजच्या बिया. हे बघा, याच्याशिवाय तो मोतीचूरचे लाडू हे अपूर्णचे. आता हे आपण एका ताटात काढून घेते मी आणि पूर्ण थंड करून घेते. हे बघा, आता तुम्हाला वाटेल की इथे आपल्याला फक्त तेलाचा टेस्ट येईल, तर तसं नाही आहे. आपण याच्यामध्ये शेवटी एकच चमचा आपल्याला इथे तूप टाकायचं, जास्त नाही टाकायचं, नाही तर मग काय ना आपले हे लाडू आहेत ना वळणार नाही. बघा, आता मिक्स करून घ्यायचे हे. बघा, अजून थोड्याशा मगाच्या बिया टाकते मी, कारण छान दिसतात ना त्या म्हणून. हे बघा, आता काय करायचं, हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हलका हात आहे ना फक्त ओला करायचा आहे आणि मग घ्यायचं असं. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढ्या आकाराचे किंवा साईजचे तर तुम्ही हे लाडू बनवू शकतात. हे बघा, खूप छान टेस्टी आणि बनवायला अगदी सोपे आहे. बघा, किती छान झाले बघू शकता तुम्ही. बघा इथे आपले लाडू बनवून तयार झालेले ते मस्त झालेले आहेत, बघू शकतात. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, लहान मोठे जसे करायचे तसे. बघा मी आता तुम्हाला ना एक तोडून दाखवते. हे बघा किती छान झालेलं आहे बघा. हे बघा किती रसरशीत झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही. दाणेदार पण झालेले आहे आणि रसरशीत पण झालेले आहे बघा. बघा इथे छान असे आपले रसरशीत आणि दाणेदार मस्त असे आपले लाडू बनवून तयार आहे. मोतीचूरचे लाडू कसे बनवायचे ते मी तर तुम्हाला दाखवते. खूप छान टेस्टी झालेले आहेत, नक्की करा तुम्ही पण, तुम्हालाही आवडेल आणि एकदम सोपे आहे बरं का. तुम्हाला जर असं वाटत असेल की खूप असे बघायला असं वाटतं की खूप अवघड आहेत बनवायला वगैरे, तसं काही नाही. एकदम छान बनव बनवून तयार होतात आणि खूप सोपी पद्धत मी इथं दाखवली तुम्हाला. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.